पोचल्यानंतर हे आमच्या आया बहिणींवरती हे हात टाकणार. मी आज तुम्हाला सांगतो, जर समजा ह्या परप्रांतातल्या लोकांनी आमच्या आया बहिणींवरती हात टाकले, तुम्ही तिथल्या तिथे हात कलम केलेच पाहिजेत त्यांचे. कसल्या आदेशाची वाट बघू नका आणि पोलिसांनाही माझं सांगणं आहे, दुर्लक्ष करा आमच्या पोरांकडे. साले भडवे बाहेरून येणार आणि आमच्याकडे माज दाखवणार इकडे.
बलात्काराचे गुन्हे घडतात किंवा असले छेडछाडीचे किंवा चोऱ्यांचे वगैरे जे गुन्हे घडतात, मला असं वाटतं शर्यत सारखा कायदा एखादा हा भारतामध्ये येणं गरजेचं आहे की जिथल्या तिथे त्या लोकांचे हातपाय छाटणं आवश्यक आहे. परत कोणाची हिंमत होता कामा नये असला परत गुन्हा करायची. असे जर कायदे आले तर मला असं वाटतं की यातनं अशा घटना होणं बंद होऊन जाईल, कारण भीतीच नाही कसल्या गोष्टींची.